बिंबिसर नगर सांस्कृतिक मंडळ गेल्या 18 वर्ष इथे भव्य क्रीडा महोत्सवाचं आयोजन करतो आणि या क्रीडा महोत्सवाला आपले आमदार भेट देत असतात. यावर्षीही आमदार बाळा नर आपल्या इथे आलेले आहेत, त्यांचं खूप खूप स्वागत. त्यांनी आवर्जून आपल्या विनंतीला मान देऊन इथे आलेत. त्यांच्यासोबत आजच्या या सामन्याला ज्यांनी पहिलं पारितोषिक आपल्याला दिलेलं आहे ते आपले स्थानिक शाखा प्रमुख विलाजी तावडे, ते सुद्धा इथे आलेले आहेत, त्यांचंही स्वागत. तसंच आपल्याला दिसते सोरटी रन घेण्यात ती खूप पटाईत आहे.